स्वागत आहे तुमचं S Home Baker चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चिकन शोरमाची रेसिपी पाहणार आहोत, जी सगळ्यांना खूप जास्त आवडते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे 300 ग्राम एवढं मी चिकन, बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट टाकूया. पाव चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिकन मसाला, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. पाव चमचा एवढा सोया सॉस आणि अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे. आणि इथे मी 1 चमचा भरून घट्ट दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये पाणी होतं ते मी सगळं रुमालाच्या साहाय्याने सगळं गाळून घेतलेलं आहे आणि ते घट्ट दही आपल्याला इथे वापरायचं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता हे मसाले आणि चिकन आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चिकन आणि मसाले आपले चांगले मिक्स झालेले आहेत. इथे मी तेल टाकायचं विसरले होते, तर 1 चमच आपण तेल टाकूया आणि याला 15 मिनटं नाहीतर अर्धा घंटा आपण याला चांगलं मुरवत बाजूला ठेवूया. असं केल्याने आपल्या चिकनमध्ये मस्त मसाले मुरले जातात आणि आपल्या चिकनला मस्त टेस्ट येते. इथं अर्धा घंटा झालेला आहे. इथं पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. जे आता आपण चिकन मुरत ठेवलं होतं ते आता पॅनमध्ये टाकूया आणि चमच्याच्या मदतीने याला सगळीकडे पसरून घेऊया. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. मध्ये पण तेल होतं, पण आता आपल्या पॅनमध्ये आपण चिकन टाकले. आता वरतून थोडंसं आपण तेल टाकूया. आता गॅस इथे मी मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपल्या चिकनला पाणी सुटायला चालू झालेलं आहे.
आता 2 मिनटं झालेले आहेत, आता आपण झाकून लावून ठेवूया आणि 2 मिनटानंतर झाकून उघडून बघूया. बघा आपल्या चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि तेल पण आपल्या चिकनला सेपरेट व्हायला चालू झालेलं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊया. गॅस हे मी मीडियमच ठेवलेला आहे. आता हे आपण सगळे पलटी करून घेऊया. आता हे चांगले चांगले पलटी झालेले आहेत. आता परत याच्यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवूया आणि चांगलं परतून घेऊया. तर 2 मिनटानंतर अजून पाणी आपलं सुकलेलं आहे. आता अजून एकदा आपण याला पलटी करून घेऊया. आता आपल्या चिकनला मस्त स्मोकी फ्लेवर यायला चालू झालेला आहे. थोडासा मसाला खाली लागलेला आहे, पण काय हरकत नाही. आपल्या चिकनला मस्त सगळा मसाला लागलेला आहे. आता आपल्याला झाकण न लावता 2 मिनटं असंच आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं बघा तर इथं चिकन पण सॉफ्ट झालेलं आहे. 2 मिनटानंतर मी थोडासा गॅस फास्ट करून आपण हे चिकन फ्राय करून घेतलेलं आहे. किती मस्त आपल्या चिकनला कलर आलेला, बाहेर पण असंच स्मोकी फ्लेवर येतो. आपण घरच्या घरी मस्त हे तयार केलेलं आहे. अजून 1 मिनिटाने आपलं सगळं पाणी याच्यातलं आटलं आहे आणि आपलं चिकन हे मस्त शिजलेलं आहे आणि किती मस्त आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण याला बाजूला काढून घेऊया. तर बघा आपल्या चिकन किती मस्त तयार झालेलं आहे. आता याला आपण कट करून घेऊया. आपल्याला छोटे छोटे पीस करायचे आहेत. आता हे सगळे चिकनचे आपण छोटे छोटे पीस करून घेऊया. बाहेर पण असा स्मोकी फ्लेवर येतो, पण आपण घरच्या घरी मस्त पॅनमध्ये हा तयार केलेला आहे. बघा आता आपलं चिकन सगळं कापून झालेलं आहे. इथे एक मी मैद्याची चपाती घेतलेली आहे. याची रेसिपी तुमच्याबरोबर कधीतरी मी शेअर करेल. इथे मी कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी घेतलेली आहे. माझ्या सँडविचच्या व्हिडिओमध्ये मी हीच रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता 1 चम्मच मी चटणी आणि 1 चम्मच मी मेयोनीज घेतलेला आहे. त्याला आपण चांगलं पसरून घेऊया. त्याच्यावरती आता आपण चिकनचे तुकडे टाकूया. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही कमी जास्त करू शकतो. घरी बनवायचा हाच फायदा असतो की आपण पाहिजे तेवढं कमी जास्त करू शकतो.
आणि त्याच्यावरती मी कोबी लांब लांब कापून घेतलेली ती टाकत आहे आणि कांद्याचे पण लांब लांब तुकडे करून घेतलेले ते टाकूया. आणि आता आपण याला फोल्ड करून घेऊया. बघा किती मस्त आपला शोरमा घरच्या घरी तयार झालेला आहे. बाहेर खूप जास्त महाग भेटतो, पण आपण घरच्या घरी 10-15 मिनिटांमध्ये आपण घरी बनवू शकतो. बघा किती मस्त आपलं चिकन शोरमा तयार झालेला आहे. आता बाहेर असं आपण आपल्याला बटर पेपरमध्ये रॅप करून देतात, मग आता आपण हा बटर पेपरमध्ये रॅप करूया. बघा किती मस्त शोरमा आपला घरच्या घरी तयार झालेला. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असाच मी दुसरा पण रॅपर बनवून घेतलेला आहे. बघा किती मस्त आपलं तयार झालेला आहे. तुम्ही एकदा ही घरी रेसिपी नक्की ट्राय करा.